Hi guys, good morning. कश्वीचा time झाला स्कूलचा. आम्ही चाललोय कश्वीला घेऊन स्कूलला. आधी बसची वाट बघतोय, म्हणजे आम्ही इथे थांबणार आहोत आणि पावसाचा आनंद घेताना इकडे बघ बाबू, गाडी आली, चल ये, ये चल, गाडी आली, चल. मस्ती करायला बघतोय बाबा बरोबर. बाबाला बाय कर, पुढे या बाप्पा त्याच्याबरोबर. बघ बाबा, बघ बॉडी बिल्डर लाजली बाबा. जा पुढे जा. आमचे राहुल आले काका. ही आली कश्वीची व्हॅन आलेली आहे. कश्वी आले स्कूलला. तिने थांबवून ठेवला तिला वेळ आम्हाला कधीपासून. कश्वीच्या व्हॅन मध्ये आला लपडा. ए चला, बाय बाय बाय, चला बाय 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 बेटा, चला बाय बेटा. ये बुर्र. ए बायको बाय. Hi, good morning. आज ब्लॉग नव्हतो बनवला, पण आज ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज घरी आलो आहे रिटर्न. कामावरती जाता जाताना ट्रेन बंद आहे, पाऊस चालू आहे आणि चला म्हटलं की आपण छोटासा ब्लॉग पण बनवूया मस्तपैकी. आता पाऊस चालू आहे तर कश्वी गेले स्कूलला, आर्वी झोपलेली आहे, पल्लवी तिची कामं करते. बाहेर पाऊस कंटिन्यू चालू आहे बघा इकडे. पूर्ण वातावरण पण अजून पावसाचं आहे पूर्णपणे. मस्त थंडगार वातावरण झालेलं आहे. माझ्या घराच्या समोरील हा परिसर आहे, समोर रोड आहे पूर्णपणे. हे माझं गॅलरीतील पाठच्या साईडला छोटंसं गार्डन. गुलाबाला कळी येताना आहे. माझा मोगरा कुठे गेला ग? मोगऱ्याला फुलंच नाही वाटते यावेळेला. नवीन नवीन पालवी पण आहे. ही छोटीशी बाग आहे आपली. तर आज सोमवार पण आहे आणि आज ट्रेन पावसामुळे सुट्टी मिळालेली आहे. तर म्हटलं चला महादेवाच्या मंदिरात पण जाऊन येऊ. कुंभारखानपाडा गणेश घाटला आलेलो इकडे त्या ठिकाणी थोडं देवाचं दर्शन घेऊ बोललो.
खाडीच्या पाण्याला भरती येऊन खाली आता होते, ओटीच चालू आहे. काल पूर्ण भरती आलेली रात्री, उतरतंय पाणी. मजबूत जोरात आवाज पण चालू आहे पाण्याचा. कश्वीला माहीत नाही आहे मी घरी आहे ते. तिने ओळखलं वाटतं मी घरी आहे. लय जाम मजा आली पप्पा घरी आहे तर.
गेले ना?
नाही गेलो,
गेले तुम्ही, मला माहित आहे.
नाही गेलो.
गेले.
ट्रेन बंद होती पप्पाची.
पावसामध्ये.
हो, चप्पल काढ चला. जाम मजा आली तिला. लड पल्लड आमचा आलेला आहे अरुण आहे. बघा दूध बिस्किट खाते मोबाईल बघत. हे खेळायचे लागलं कोणाला मग मजा आलेली. बघा हिला पण मजा आली बघ आरूला. अच्छा पडलं तुला एक दांडे
गरम पण वाटतं. आज तर मला हे खाण्यासारखं वाटतंय, याच्यासारखं.
एसी सारखं वाटतंय. हा आज थंडी आहे ना म्हणून. केवढी हॅपी आहे बघा ती. ऐक तरी बाबा बाबा जाम टिफिन खाल्लं बाळा?
अक्का.
नक्की? Very good.
पप्पा थोडंसं थोडं राहिलं, मी संपवलं नाही.
नाही संपवला?
मला बस झालं ना.
या पपाया खायला. तू नको खाऊ, आम्ही खातो.
हे शोधायचंय.
चोलू चोलू ती पण आहे, ती पण आहे. ती खेळ चांगली तुझ्याबरोबर खेळ.
खूप वेळा करा, खूप वेळा.
अरे बापरे, खूप लागला. मजा आला, मजा आला. आज उपवास आहे तर जरा, आज उपवास आहे सोमवारचा, नाश्ता करूया पपया. तुला नाही आवडत? मला आवडतो, छान आहे.
सोड. ठीक आहे.
ए मम्मी, आम्ही बॉल बॉल सोबत खेळताना व्हिडिओ.
पडली एक मुलगी. अरे बापरे, रागावली का?
काय नाही.
नाही नाही, ये ये.
अय्या, प्रेम बघ बघ, प्रेम बघ बहिणीचं. बस, पडेल ती.
अरे बापरे. पप्पाई.
दिवसभर मस्ती काय संपणार नाहीये.
चालले, धमाल मस्ती चालू आहे.
ठीक आहे. करणार दाखवा. दे काकाचं औषध देते तुला.
खाली खाली खाली.
बाबू.
गीता खूप खाणार आहे.
तुझ्या बाबूचं नाव काय आधी?
टकू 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 टकू. अरे बाबा.
kashveearvee जिजा खेळताना संडे स्पेशल डे.
पाणी.
त्यांना कळायला व्हिडिओ काढतोय तर मस्ती करायला लागले लगेच कॅमेराकडे बघून. कीबोर्ड कॉमेडी सीन करायला त्यांना.
थोडी.
आईने गावाला आणलेले कानातले काशवीच्या कानामध्ये टाकत आहेत. छोटेसे डोल्स आणलेले तिने.
खूपच चांगला आहे.
नाही दुखत बाळा,
काहीच
तू फक्त इकडे लक्ष दे कॅमेऱ्याकडे आपल्या.
आता लावूच नको, आता टाक.
मस्त वाटेल बघ, मजा येते. हा, अरे बघ आरूला मग किती मजा आली. ओ खेळते मग किती भारी.
अरे छान आहे, छान आहे तो.
छान आहे, छान आहे ले, छान आहे. ओ
नाही. आर्वी बघ किती मस्त मजा करते.
आरूला मजा आली. ओ छान छान
झालं.
झाला.
त्यांना जरा तसं नाही करायचं अश्वी.
ए दाखव. ये छान छान, किती भारी वाटतं बघ.
कुठं?
किती चांगली हसते ती बघ.
छान.
काय नाही,
डिंग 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 डिंग.
फक्त आपण घालतोय, कान पोचलेले आहेत ऑलरेडी.
कशी दिसते?
हा.
पप्पाला दाखव.
हा, अरे बघू बघू, इकडे बघ, इकडे बघ.
लाल लाल झाली.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
जरा गोल. अरे जरा गोल वाटत नाही मला.
ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो, छान छान दिसते बाबू. हा.
ही घाबरत नाही.
<laughs>
शांत बस.
मजबूत पोरगी आहे. काय नाव आहे तुझं?
आर्वी.
आवी बोल.
हा.
आवी आहे माझं नाव.
सांग, नाव सांग.
आरवी. अयो अयो, अरे कशी करते बघ. अयो
झालं.
गाय. चंपा, तू नको हात लावू तिला बेटा, मम्मीला.
तू मला असं नको ना.
मला नाही लावलं.
ते बघ.
छोटी होती ना, मोठी आहे.
थांब थांब, हा, हलू नको बेटा, हा, हलू नको. इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
हा, इकडे बघ, इकडे बघ, ए ए बघ, कॅमेऱ्यात बघ. हाय. ओ
पप्पा ऐका ना. हं? झालं.
चंपा झाला.
झालं आता. आता आले असं गोल गोल फिरायला.
हं?
आता मी गोल गोल.